नमस्कार, मी ज्ञानदा कदम, ABP माझामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सुरुवातीला बातमी गोव्यामधनं आहे. सुप्रीम कोर्टानं गोव्याच्या मुख्यमंत्र्यांच्या शपथविधीला ग्रीन सिग्नल दाखवल्यानंतर आज गोव्याचे तेरावे मुख्यमंत्री म्हणून मनोहर पर्रिकर यांनी शपथ घेतलेली आहे, अगदी काही वेळापूर्वीच. मात्र गुरुवारी बहुमत सिद्ध करण्याचं आव्हान मनोहर पर्रिकर यांच्या समोर असणार आहे.
कायद्या वरवीं स्थापीत जाला त्या भारतीय संविधाना विशीं हांव खरेली श्रद्धा आनी निश्ठा बाळगितलो.
या शपथविधीच्या दरम्यान केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग, केंद्रीय दळणवळण मंत्री नितीन गडकरी आणि महत्त्वाचे नेते उपस्थित होते.
हांव भारताची सार्वभौमत्व आनी एकात्मताय उन्नत राखतलो.
विधानसभेच्या निवडणुकीत चाळीस पैकी काँग्रेसला सर्वाधिक म्हणजे सतरा, तर भाजपला तेरा, महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षाला तीन, गोवा फॉरवर्ड पार्टीला तीन जागा मिळालेल्या, तर अपक्षांना तीन आणि राष्ट्रवादीला एक जागा मिळाली.
हांव Goa राज्याचो मंत्री म्हणून म्हजीं कामां निश्ठेन आनी शुद्ध बुद्दीन निभायतलो आनी संविधान आनी कायदो हांचे प्रमाण सगळ्या तरांच्या लोकांक हांव धिटायेन आनी भेदभाव तशेंच कोणाचेच संबंदी मोयपास अथवा दुस्वास बाळगिनासतना न्याय वागणूक दितलो.
त्यातील मगोप, गोवा फॉरवर्ड पार्टी आणि अपक्षांनी भाजपला पाठिंबा दिल्यामुळे भाजपचं संख्याबळ एकवीस वर पोहोचलं. दुसरीकडे मुख्यमंत्री झालेल्या पर्रिकरांना अवघ्या अठ्ठेचाळीस तासात म्हणजे गुरुवारी बहुमत सिद्ध करावं लागेल, तसे आदेश सुप्रीम कोर्टानं दिलेले आहेत. सरन्यायाधीश जे खे खेअर यांच्या खंडपीठानं हा निर्णय दिला आहे.
हांव मनोहर पर्रीकार देवाचो सोपूत घेता की Goa राज्याचो मंत्री म्हणून ह्या विचारा खातीर हाडलेले.